आज अ, आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या निमित्तानं आज संपूर्ण महाराष्ट्रभर विठ्ठलांच्या भक्तीचं गुणगान गायलं जातं. अनेक भाविक भक्त पंढरपूरला विठ्ठलाच्या वारीमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात आहेत आणि त्याचाच एक म्हणून या ठिकाणी आम्ही या विठ्ठलाच्या भक्तीचा महती सांगण्याच्या दृष्टिकोनातून या शिवसाई स्कूलच्या वतीनं एक लहान मुलांची, या सर्व विद्यार्थ्यांची अ, ही अ, वारकरी दिंडी या ठिकाणी काढलेली आहे आणि त्या निमित्तानं या संपूर्ण आपल्याला जी संतांची परंपरा आहे ती परंपरा लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम या विद्यार्थ्याच्या वतीनं होत आहे. मला आनंद होतो आहे की चांगल्या मला आनंद होतो आहे की चांगल्या अ, मुलांनी अनेक प्रकारच्या चांगल्या वेशभूषा केल्या आहेत आणि यामधून अ, एक प्रबोधनाचं काम ते करतायत.